बीड जिल्हा म्हणजे गुन्हेगारीचे दुसरे नाव म्हणायला हरकत नाही, कारण गेल्या काही महिन्यांपूर्वी बीड जिल्ह्यात मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करत त्यांचा खून करण्यात आला. या घटनेला काही महिने उलटताच मध्यंतरी भाजपचे आमदार सुरेश धस यांचा निकटवर्ती असणाऱ्या खोक्याने एका तरुणाला मारहाण केली. यात धसांच्या कार्यकर्त्याला अटक देखील करण्यात आली. त्यानंतर आता बीडमध्ये वाढत्या गुन्हेगारीने पुन्हा एकदा तोंड वर काढले आहे. वाल्मिक कराडच्या निकटवर्तीयाच्या गँगने शिवराज दिवटे नावाच्या एका तरुणाला बेदम मारहाण केली आहे. या गँगमध्ये एक दोन नाही तर तब्बल बारा जणांचा समावेश आहे. त्यातील काही जणांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलंय. पण नेमकं प्रकरण काय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. बीडच्या परळी येथे शुक्रवारी सायंकाळी एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली होती. शिवराज दिवटे असे या तरुणाचे नाव आहे. शिवराज हा लिंबुटा येथील आहे. त्याला परळीतील टाकेवाडी येथे नेण्यात आले आणि त्याला मारहाण केली. शिवराजला जीवे मारण्याचा गोट्या गँगचा कट होता. या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर असे दिसते की पीडित तरुण हा जीवाच्या आकांताने ओरडत आहे. त्याला लाट्या काठ्यांनी हल्ला करत मारहाण केली जात आहे. या प्रकरणात काहींना अटक करण्यात देखील आली आहे. ही घटना अखंड हरिनाम सप्ताहाच्या दरम्यान घडली. या सगळ्या प्रकारानंतर शनिवारी शिवराज दिवटे याने माध्यमांशी संवाद साधताना आपल्याला लोखंडी रॉड आणि कत्तीने मारहाण झाल्याचे सांगितले. तसेच टोळक्यातील काही जण याचा संतोष देशमुख पार्ट टू करायचा असे म्हणत असल्याचेही शिवराजने सांगितले. पुढे बोलताना मी जलालपूर येथे सप्ताहाच्या जेवणासाठी गेलो होतो. जेवणानंतर तिथे काही भांडण लागले होते. तिथे मी भांडण पाहायला उभा होतो. त्यानंतर शिवाजीनगरला मी मित्राला सोडून रिलायन्स पेट्रोल पंपाकडे जात होतो. हे मारकऱ्यांनी पाहिले होते. पेट्रोल पंपाजवळ तर पाच गाड्यांवरील पोरांनी रस्ता रोखत मला मारहाण केली व मला रत्नेश्वर डोंगरावर घेऊन गेले. मला मारहाण करताना ते बोलत होते की याला सोडायचे नाही, याचा संतोष देशमुख पार्ट टू करायचा. ते मला मारून टाकत होते, त्यामुळे त्यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. दोन माणसांनी जर मला मारताना बघितलं नसतं तर मी जिवंत देखील राहिलो नसतो. लोखंडाची रॉड, कत्ती, लाकूड यांनी मला मारहाण केली. माझ्या डोक्यात बाटली देखील मारण्यात आली, पण ती फुटली नाही. सर्व आरोपी गांजा प्यायले होते असे शिवराज दिवटे यांनी सांगितले आहे. या प्रकरणात संभाजीनगर पोलीस ठाण्यात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान तेलगाव येथून चार हल्लेखोरांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे, तर इतर तिघांना परळीतून ताब्यात घेतले आहे. तर उर्वरित हल्लेखोरांचा पोलीस खोलवर तपास करीत आहेत. या प्रकरणी परळी संभाजीनगर पोलीस ठाण्यात समाधान मुंडे, रोहित मुंडे, आदित्य गीते, ऋषिकेश गिरी, प्रशांत कामे, सन्मित्र शिंदे, सौमित्र गोरे, रोहन वगळकर, सुरेश मुंडे, स्वराज गीते अशा दहा आरोपींच्या तसेच इतर दहा अनोळखींच्या मुसक्या आवळल्या आहेत. या प्रकरणावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी परळी हा दहशतवादाचा अड्डा झालाय, ऑपरेशन सिंदूर सारखे एखादं ऑपरेशन इथे राबवा असे सूचित केले आहे.
बीडचं परळी म्हणजे एक दहशतीचा आता अड्डा झालेला आहे आणि खरंच ह्याला अतिशय गंभीरतेने घ्यायला हवं, कारण कालची जी मारहाण झाली त्यातली जी सगळी मुलं होती ती अतिशय छोटी होती, अठरा वर्षाच्या आसपासची होती आणि या सगळ्या मुलांची ती मारहाण बघून आणि त्यात एक आणि जो व्हिडिओ आला होता त्याच्यात त्या ज्याला मारलं त्याला ज्या पद्धतीने त्यांनी पाया पडायला लावलं होतं, तर असं वाटतंय की बहुतेक एक रिव्हेंज केस होती आणि कुठेतरी हे सगळं आता भलत्या दिशेने जात आहे. आणि जसं आपण ऑपरेशन सिंदूर तिथे सीमेवर केलं होतं तसंच आता इथेही महाराष्ट्रात बीडमध्ये करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
या सगळ्या प्रकरणावर आता तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून व्यक्त व्हा आणि पुढील व्हिडिओ येईपर्यंत आपली स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.